काय माणसानं आता इकडचं दाब तिकडचं दाब तसं करायचं नाही. चारीच्या चारी घड्याळाचे. हा, आलं लक्षात ताई? आलं लक्षात?
पौर्णिमाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, पौर्णिमाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काकी आली, काकी आली, काकी आली.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
आलोय आम्ही. चला.
आले.
माग.
पौर्णिमा वहिनी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुसाळे तुम आगे बढ़ो. एकच वादा.
ए बाळ, ए ए ए ए बाळा, इकडे. अरे घेतला घेतला.
चला येऊ भेटून येऊ. चला पाहिजे
गड्या.
चार गाड्या सगळ्याला सांगतो काय प्रचार कर.
चार.
घड्याळ कुठे गेले सगळे?
कुठे गेले?
घड्याळ घड्याळ चारी घड्याळ.
चला जुगनू, छायाताई लक्ष राहू द्या.
चारी घड्याळ बरं का, चारी घड्याळ. आणि जुगनू कुठे आहे? जुगनू बोलो बोलो बोलो.
एक मिनिट दादा, ओवळून झाली का मग?
नाही नाही नाही, तिकडे यात्रा आहे. नाही नाही आले नाही. नाही नाही. चार घड्याळ. चार घड्याळ, चार घड्याळ.
भागातील उमेदवार आपल्या रानवडेताई आणि मुसळेताई यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करणार आहे. त्यांच्यासाठी आपले बाळासाहेब प्रार्थना करतील. रानवडेताईंचं बी स्वागत करतील बाळासाहेब आपले. आणि मुसळे साहेब यांचं बी स्वागत कर ये लवकर ये.
चर्चमध्ये आमच्या चारही उमेदवारांचा आपण येऊन ह्या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल पहिल्यांदा मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपणास विनंती करतो की आपल्या गावचा उमेदवार, आपल्या गावामध्ये काम झालं पाहिजे म्हणून गावचा उमेदवार म्हणून मी एकटाच आहे आणि माझ्याबरोबर चार उमेदवार आहेत. चारही घड्याळाचे बटन दाबून चारही घड्याळाला विजय करा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. त्यानंतर विनोद रणपिसे बोलतील, थोडकंच बोला.
सर्वांना प्रेज the Lord. मी तुम्हाला इथं विनंती करायला आलो, येशू बाप्पाचरणी आपण सर्वांनी प्रार्थना करावी, येशूंचा आशीर्वाद आमच्या सा- चारी उमेदवारांवर राहावा, कारण आम्ही येशूंचे येशूंसाठी आपल्या लोकांसाठी इथे आम्ही कामं करण्यासाठी आलेलो आहोत. आणि खऱ्या अर्थाने माणुसकी हा धर्म खऱ्या अर्थाने ह्या लोकांच्या जीवनामध्ये बदल घडावा, आरोग्यामध्ये बदल बदल घडावा, रस्ते, पाणी, वीज, त्यांना चांगल्या पद्धतीने लाईट मिळावी आणि सातत्याने आम्ही प्रयत्न करतोय. आणि ह्या भागातील स्थानिक तुम्हाला बटन दाबून विजय करा हीच विनंती करायला इथं आलो होतो. आणि
बस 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 घे.
चारी घड्याळ चालवायच्या, चारी घड्याळ. तुला बरं आहे ना आता? तुला दुपारी फोन कर. चाल घड्याळ, हो घड्याळ. चारो घडी. हो, कशाला वाढवता? या ना इकडे. या अरुणभाई, आओ. चारी घड्याळ चालवा बरं का.
चारी घड्याळ चालवायच्या, चारी पण इकडं तिकडं पॅनल आणायचं आहे. हा.
मी काय हक्काने खाणारा माणूस आहे.
पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. पौर्णिमा वहिनी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश ढोले आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विनोद रणपिसे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा.
आई चार घड्याळ.
चारी घड्याळ, चार घड्याळ, चारी घड्याळ, हा? चारी घड्याळ.
चारों घड़ी, चारों घड़ी.
घड्याळ कुठं गेला? चिरंजीव कुठे गेले? बर बर, ठीक आहे, सांगा मी येऊन गेले. चार घड्याळ सगळं सांगा, चार घड्याळ. हा, संध्याकाळी भेटतो.
घड्याळ घड्याळ
काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, चारही उमेदवारांचा. आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडणुकीसंदर्भामध्ये आज आपण या ठिकाणी एक छोटीशी सभा घेतोय आणि याच्यामध्ये आपण सर्वजण गेले आठ दिवस सर्वजण फिरत आहोत व सर्व मतदारांनी पंधरा तारखेला सकाळी देवाची शपथ घेऊन सूर्याला साक्ष देऊन आपण घड्याळाला मतदान करणार आहोत. संयमाने आपण संयम पाळून व सर्वांना आपल्या चारही घड्याळाला मतदान करायचं आहे. उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या. तुमची कुठलीही कामं असतील त्यांना निवडून दिल्यानंतर तुमचे कुठलंही काम राहणार नाही, हे आपल्याला एक वचन आहे. सर्व काही आपले उमेदवार सर्व धडाडीचे उमेदवार आहेत. तुमचं काही काम असेल आदरणीय मुसळे साहेब, बाळासाहेब रानवडे साहेब यांच्या वतीने आपली सर्व कामं करून मिळतील. कुठल्याही कामाला हाक मारा, हाक तुमची काम आमचं, अशा प्रकारे आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार उभे राहिलेले आहेत. या सर्वांना सर्व भर बहुमताने विजयी करा, एवढंच बोलून माझे मी दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला. नाही तुम्ही बोला.
हा बोला.
सर्व महिला भगिनी,
कुठं कुठं
सर्व कार्यकर्ते, मित्र,
येतो एक पाच मिनिटं सभा सभा दोन मिनिटात.
ज्येष्ठ नागरिक आणि आजच्या या पदयात्रेत सामील झालेले सर्व कार्यकर्ते आणि पुणे शहराचा काम कोण बघणार, कारभारी कोण असणार, आपल्या पुणे शहराचा विकास कोण करणार हा ठरवण्याचा दिवस पंधरा जानेवारी असणार आहे. मतदानाचा दिवस आहे. आज या पदयात्रेला इथे उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार अर्चना मुसळे, पौर्णिमाताई रानवडे, माझे सहकारी मित्र बाळासाहेब रानवडे, माझे मित्र हरुणभाई, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व
दोन उमेदवारांची नावं घ्या.
त्याचबरोबर आमचे एकूण चार उमेदवार आहेत. गट अ मध्ये विनोद रणपिसे, गट ब मध्ये पौर्णिमाताई रानवडे, गट क मध्ये अर्चना मुसळे आणि गट ड मध्ये प्रकाश ढोरे असे आपले चार उमेदवार आहेत. प्रत्येकाला चार मतदान करायचं आहे. मतदान पेट्यावर पहिल्या पेटीवर एक घड्याळाचं चिन्ह असेल, दुसऱ्या पेटीवर आणखीन एक घड्याळाचं चिन्ह असेल, तिसऱ्या पेटीवर वरती एक घड्याळाचं चिन्ह असेल, एक खाली खाली पण घड्याळाचं चिन्ह असेल. असे चार घड्याळाचे चिन्ह दिसतील. बाकी काही लक्षात ठेवायची गरज नाही. फक्त चार जिथं जिथं घड्याळाचं चिन्ह दिसेल त्या घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं. पण एकूण चार वेळा घड्याळाच्या समोरचे बटन, एकच बटन चार वेळा दाबायचं नाही. एक वेळ एकदाच बटन, एक बटन जे आहे घड्याळासमोरचं ते एकदा दाबायचं, त्याच्यानंतर दुसऱ्या पेटीवरचं जे बटन आहे घड्याळासमोरचं ते दाबायचं आणि तिसऱ्या पेटीवर दोन घड्याळाचे बटन आहेत ते त्यांच्या समोर पण ते बटन दाबायचे. स्मार्ट सिटी करून दाखवलं, तीन वर्षात रेकॉर्ड केलं, ही स्मार्ट सिटी केली आणि भारतातल्या अनेक शहरामधून आपल्या इथं लोक बघायला आले, अधिकारी वर्ग बघायला आले.
आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात, पदयात्रेत सहभागी झालात, त्याबद्दल मी आमच्या लाडक्या बहिणींचे आणि सर्व मातांचे आणि माझे कार्यकर्ते, मित्र, बंधू यांचे मनापासून आभार मानतो. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा यांच्याकडे सत्ता असताना आज त्यांनी पुणे शहरासाठी महिलांसाठी पी एम पी एल मोफत करण्याचा आश्वासन दिलेलं आहे आणि पी एम पी एल बस महिलांसाठी फुकट देणार आहेत प्रवासासाठी आणि लाडक्या बहिणींसाठी पण अजितदादांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे. चारही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.